नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही लावण्या ऑफिसमध्ये बसलेली असते, तर ईश्वरी तिच्यासमोर बर्फींचे बॉक्स जे ऑर्डरचे असतात ते घेऊन आलेली असते. तेव्हा आता हा जो काही अर्णव आहे तो ईश्वरीला त्या बर्फीची टेस्ट कशी आहे ते बघायला लावतो. तेव्हा आता इकडे लावण्या त्या बर्फीची टेस्ट जी आहे ती बघत असते. आता हा आकाश जो आहे तो समोर असतो. आकाश या लावण्याला बोलतो की चला लावण्य मॅडम, आपण तिकडे जाऊयात. आता आकाश लगेच लावण्याला तिथून घेऊन जातो आणि इकडे अर्णव जो आहे अर्णव ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो, कारण दोघेच ऑफिसमध्ये असतात. आता ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी आता जो काही आपल्या हातात मिठाईचा बॉक्स आहे तो समोर आणून ठेवते आणि ह्या अर्णवकडे बघते. आता अर्णवसुद्धा खूप खुश झालेला असतो, कारण ईश्वरीने अर्णवची जी काही मिठाईंची ऑर्डर आहे ती पूर्ण करून अर्णवला इम्प्रेस केलेलं असतं. अर्णवची नजर काही ईश्वरीवरून हटायला तयार नसते आणि ईश्वरी आता बिचारी आपली इकडे तिकडे बघत असते. दुसरीकडे आत्या आणि ही आपली सुप्रिया दोघीजणी बोलत असतात. तेवढ्यामध्ये राकेश नाटका तिथे येतो आणि ह्या सुप्रियाला बोलतो की अहो काकू, तुम्ही एवढी मोठी गोष्ट घडून गेली तरी मला का कळवलं नाही? तर सुप्रिया बोलते की अहो काय झालं? तर आत्या बोलतात की अहो आम्ही सर्व ठीक आहो, नेमकं काय झालं? तर इकडे राकेश लगेच बोलतो की ईश्वरी मला रोडने भेटल्या, त्यांच्या चेहऱ्यावर खूप काळजी दिसत होती, असं हा नालायक राकेश आता या ईश्वरीच्या आईला बोलत असतो. आता मला काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे. शेवटी हे माझंच कुटुंब आहे, मी असं शांत बसणार नाही आहे, मीच आता काहीतरी करतो. तेवढ्यात आत्या बोलतात की नेमकं काय करणार आहे तुम्ही? तर राकेश लगेच बोलतो की अहो आपल्या घरच्या सिक्युरिटीचं मला आता बघावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की नाही जाऊ द्या, नाही नका टेन्शन घेऊ. तर इकडे राकेश बोलतो की नाही नाही, आपण आता इथे CCTV कॅमेराच बसवून घेऊ, मी स्वतः बसवतो, काय खर्च येईल तो स्वतः मी करतो, तुम्ही काळजीच करू नका, असं हा राकेश ह्या ईश्वरीच्या आईला बोलत असतो. तर ईश्वरीची आई बोलते की अहो असं काय करता, आपण खाली बसून विचार करूयात. तर इकडे राकेश काय ऐकायला तयार नसतो. राकेश बोलतो की नाही नाही, शेवटी तुमच्या सिक्युरिटीचा प्रश्न आहे, असं नाही. तर आत्या लगेच बोलतात की हे बघ सुप्रिया, राकेशजींचं असं आहे, एकदा ठरवलं की ठरवलं, ते कुणाचंच काही ऐकत नाही. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की आत्ता जातो आणि आलोच मी, असं नाटकं करत आता राकेश लगेच घराबाहेर पडतो. इकडे लगेच इकडे ही आत्या सुप्रियाला बोलते की बघ किती काळजी करतोय आपला राकेश, इतका काळजी करणारा कुणी मुलगा भेटेल का आपल्या ईश्वरीला, असं पण इकडे ही आत्या सुप्रियाला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता राकेश आता दरवाजाच्या साईडला उभा राहतो आणि आपल्या मनाशी बोलतो की आता माझी चौकशी करायला निघाला ना माझा सासरा, त्यामुळे मला असं वागावंच लागणार आहे, मी पण काही कमी नाही आहे, मला एकच कळत नाही आहे माझ्याशिवाय ही अशी माणसं पाठवणं हे कोण करू शकतं हेच मला कळत नाही आहे, असं पण राकेश आता आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे ईश्वरीने आता जे काही सर्व मिठाईंचे बॉक्स आहे ते आपल्या अर्णवसमोर ओपन करून ठेवलेले असतात आणि अर्णव आता ईश्वरीकडे बघतो, ईश्वरीला बोलतो की आता ईश्वरी लगेच बोलते की आता मला काहीच डिफिकल्ट वाटत नाही, समोरच्याशी कसं वागायचं एवढी एक्सपर्ट मी झालेली आहे, असं पण इकडे आता ही ईश्वरी अर्णवला सांगत असते. तेव्हा आता इकडे अर्णव लगेच बोलतो की मला टोमणा मारला ना. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर, मला तुमच्या पर्सनल स्पेसमध्ये यायची इच्छा पण नाही आहे, त्यामुळे पर्सनल स्पेस काय असतं हे मला माहीत नाहीच आहे, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या अर्णवला बोलत असते. इकडे अर्णव आता ईश्वरीला बोलतो की तू एक काम कर, इथे बस आणि कॉफी घे. तर आता ईश्वरी बोलते की नाही नाही, तुम्हाला आता ही मिठाईची टेस्ट घ्यावी लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की नाही नाही, तूच आता मिठाई टेस्ट कर आणि मला सांग कशी झाली. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की सर असं कसं, मी कशी अशी टेस्ट करू आणि कसं सांगू तुम्हाला. तेवढ्यामध्ये आता इकडे आपण वेगवेगळे आहोत सर, मी कसं सांगू, मी तुम्हाला टेस्ट सांगू शकत नाही कारण आपली टेस्ट वेगवेगळी आहे. मी जास्त बडबड करते, तुम्ही अगदी कमी बोलता. मला गोड खायला खूप आवडतं, तुम्हाला तर बिलकुल आवडत नाही. ही अशी आहे आपली चॉईस दोघांची वेगवेगळी. मग मला सांगा मी कशी टेस्ट करू, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. आता अर्णवला आपल्या आईची आठवण येते. आपली आई स्कूलमध्ये निघताना कसा डब्बा द्यायची हे सुद्धा सर्व आता ह्या आपल्या अर्णवला आठवत असतं आणि अर्णव आईंच्या आठवणीमध्ये पूर्णपणे बुडून जातो. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं ईश्वरी, मला पण गोड आवडतं. तर आता इकडे ईश्वरी बोलते की हो का सर, परंतु मला इतके दिवस माहीतच नव्हतं. मला तुमच्या आवडीनिवडी माहीत पण नको व्हायला, कारण तुमच्या फंदात नकोच पडायला, तुम्ही खूप बोलता, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरीला अर्णव बोलतो की अगं ही कॉफी घे, ती कोल्ड कॉफी होईल. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की मला नाही आवडत, मला सर चहा आवडतो, कॉफी नाही आवडत, तुम्हाला माहीत आहे ना. तुम्ही अगोदर सर मिठाई खाऊन बघा. आता इकडे अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्यामध्ये आता अर्णवच्या हातामध्ये कॉफीचा कप असतो आणि ईश्वरीच्या हातामध्ये मिठाईचा कप असतो. आता ह्या अर्णवच्या हाताला चांगला चटका लागतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आपली स्वतःच्या वडणीने या अर्णवच्या हाताला जे काही कॉफी सांडलेली असते ती पुसू लागते. आता अर्णव हळूहळू आ आ असं करू लागतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी स्वतःच्या हाताने प्रेमाने अगदी त्यावर प्रेमाने फुंकर मारू लागते. तेव्हा ईश्वरीकडेच आता अर्णव बघत राहतो. खरोखर ईश्वरी आपली किती काळजी घेते हे आता अर्णवला माहीत झालेलं असतं. ईश्वरी बोलते की सर काय सुरू आहे तुमचा हट्ट, बघा कसं भाजलंय. मला नको कॉफी नको होती ना, मग कशासाठी आग्रह करत होता तुम्ही? तुम्हाला तुमच्या हट्टासमोर काही दिसत नाही बरं का सर. समोरच्याला जी गोष्ट हवी आहे तीच तुम्हाला करायची असते. कळत नाही बाबा नेमकं काय कसं वागावं तुमच्यासमोर, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते.
मला एक सांगा, ही मिठाईची जी ऑर्डर आहे ती मलाच का द्यायची होती सर? बोला ना तुम्ही काहीतरी, तुम्ही काहीच बोलत नाही आहे, असं ही ईश्वरी अर्णवला बोलत असते. त्यावेळेस इकडे आता अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. आता ही ईश्वरी पुन्हा एकदा अर्णवला बोलते की मला एक म्हणायचं, ही जी काही मिठाईची ऑर्डर तुम्ही मला दिली ही तुम्ही मनाने दिली का हो, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी या अर्णवला बोलते की सर, तुम्हाला जर ही मिठाई आवडत नसेल ना तरी तुम्हाला मिठाई खावीच लागणार आहे. तुम्ही मिठाई खाऊन बघा एकदा कशी झाली ती मला सांगा, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. बघा मित्रांनो, आता ईश्वरीसुद्धा काही कमी नसते, तीसुद्धा अर्णवला मिठाई खाण्यासाठी खूप आग्रह करत असते. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा अर्णवच्या हातात मिठाईचा बॉक्स देते आणि अर्णव आता त्यातून एक मिठाई घेतो आणि आता ती मिठाई घेऊन आता अर्णव हा तोंडामध्ये टाकतो. आता अर्णवला ही मिठाई खूप आवडलेली असते. अर्णव थोडीशी मिठाई खाऊन बघतो आणि ह्या ईश्वरीला बोलतो की अगदी एकच नंबर बनवली बरं का मिठाई तू ईश्वरी, अगदी छान झाली, असं पण इकडे अर्णव हा ईश्वरीला बोलतो. तर आता ईश्वरी खूप खुश होते. इतका गोंधळ घालूनसुद्धा अगदी चांगली टेस्ट आली बरं का, असं पण इकडे अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते. आता ईश्वरीला अर्णव बोलतो की आता बाद झालं तुझी नाटक, पहिली ती कॉफी घे बरं. आता इकडे ईश्वरी खुर्चीवरती बसते आणि ती कॉफी आपल्या हातामध्ये घेऊन पिऊ लागते आणि सरांना लगेच बोलते की अहो, इतकी काही कडू आहे ही कॉफी, तुमच्या चेहऱ्यावरचा जो राग आहे ना अगदी तशी कडू आहे, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. त्यानंतर इकडे आकाश दरवाजात येतो आणि ह्या दोघांकडे बघत राहतो. दोघे पण इतके काही खुश असतात आणि एकमेकांवर खूपच खुश झालेले असतात आणि इतके काही खुश होऊन एकमेकांशी हसत असतात. तेवढ्यात आता आकाश हे सर्व काही बघत असतो. इतके दोघे एकमेकांवर खुश का हे सर्व बघून आता आकाशलाही खूप आनंद होतो, कारण आता दुसरा मिठाईचा बॉक्स जो आहे तो सुद्धा ईश्वरीने अर्णवसमोर ठेवलेला असतो आणि अर्णव त्यातून सुद्धा थोडीशी मिठाई घेऊन खाऊ लागतो. नंतर अर्णवसुद्धा ईश्वरीला मिठाई खाण्यासाठी खूप आग्रह करत असतो. इकडे आता असं बघायला मिळतं की दुसरीकडे आता ईश्वरी ही ऑफिसमधून चाललेली असते. तेवढ्यात आता लावण्य ईश्वरीला आवाज देते. लावण्य ही पाठीमागून येते आणि ईश्वरीला बोलते की थांब. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की काय काम आहे, तर लावण्य बोलते की तू तर काल ऑर्डर कॅन्सल केली होती, मग ही ऑर्डर तुला पुन्हा कुणी दिली? तर ईश्वरी बोलते की अर्णव सर घरी आले होते आणि त्यांनीही मला ऑर्डर दिली, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला सांगत असते. आता लावण्य बोलते की मिठाईच्या निमित्ताने तू अजिबात AIRच्या जवळसुद्धा जायचं नाही आहे. ही ऑर्डर जी आहे ती पुन्हा एकदा चेक करायची, AIRपासून कायमचं लांब निघून जायचं, असं पण इकडे ही लावण्य ही या ईश्वरीला धमकावत असते आणि तू जर लांब गेली नाही तर याचे परिणाम खूप वाईट होतील. तेव्हा आता इकडे लावण्य बोलते की अहो, तुम्हाला जर एवढा माझा राग आहे तर जा मग अर्णव सरांकडे आणि त्यांना सांगा की मला पुन्हा कधीच भेटू नका, मला कशाला धमकावताय, असं ईश्वरी आता ह्या लावण्याला बोलत असते.
तर आता लावण्य ही ईश्वरीला बोलते की तू ही ऑर्डर रिजेक्ट करणार आहेस की नाही? तर आता इकडे ईश्वरी बोलते की नाही करणार मी, तुम्हाला जसं हवं आहे तसं समजा. लावण्य आपल्या मनाशी बोलते की आता बघ मी कशी वेळ आणते तुझ्यावर. आता एका ऑर्डरमुळे तुझं नाव नाही सर्वत्र मी खराब केलं तर नावाची लावण्य नाही, असंही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही जी काही सुप्रिया आहे ही घरात बसलेली असते, तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे जाते. आता सुप्रिया विचारते की काय गं, मिठाईचा सॅम्पल आवडलास का? तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी थोडी शांत असते. तर सुप्रिया बोलते की तू अशी शांत शांत का आहे, तिथे काही झालंच का? तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की नाही आई, 700 बॉक्स मिठाई आपल्याला बनवायची आहे, त्याचं टेन्शन आले मला, बाकी काही नाही, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या सुप्रियाला बोलते. आता ईश्वरी बोलते की ऑर्डर खूप मोठी आहे त्यामुळे टेन्शन आले, बाकी काही नाही. तर आत्या लगेच बोलतात की तुझ्या आईने आणि मी खूप मोठा एक प्लॅन बनवलेला आहे. आता सर्व काही ही मिठाई बनवण्यासाठी मोठमोठालं सामान घरी आणायचं आहे आणि ही मोठमोठ्या ट्रेमध्ये आपण मिठाई पटकन बनवून टाकूयात, असं पण आत्याही या आपल्या ईश्वरीला सांगत असते. तर आता इकडे ही आत्या जी आहे, आत्या ह्या ईश्वरीला बोलते की तू एकदा हिशोब करून घे, मी हिशोब केलेला आहे. इकडे अर्णव आणि मामा बोलत असतात. अर्णव ह्या मामांना बोलतो की ताईंना लग्न झाल्यापासून जिजूने कधीच काही सांगितलं नाही आहे. तेवढ्यात अंजली तिथे येते. अंजली बोलते की काय चिंटू, ईश्वरीला मिठाईची जी काही ऑर्डर दिली होती ती भेटली की नाही? तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव बोलतो की मी सॅम्पल अप्रूव्ह केले. आता मामा आणि अर्णव जे आहे ते दोघे आता एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ही अंजलीसुद्धा त्यांच्याशी गप्पा मारायला येऊन बसलेली असते. अंजली जी आहे ती या अर्णवसमोर या राकेशचं खूप कौतुक करत असते आणि लगेच बोलते की आता मी राकेशसाठी कोथिंबीर वडी बनवणार आहे मस्त, असं म्हणत आता इकडे अंजली लगेच आतमध्ये उठून जाते. नंतर अर्णव बोलतो की बघा मामा, ताईच्या मनात जिजूंविषयी काय आदर आहे आणि जिजू काय वागतात तिकडे, माझा तर जिजूंवर विश्वास नाही राहिला, असं अर्णव आता ह्या आपल्या मामांना सांगत असतो. इकडे आता मामा आता ह्या अर्णवला बोलतात की ज्यावेळेस लग्न झालं होतं ताईचं त्यावेळेस इकडे आपल्याला जेवढी माहिती कळली होती तेवढीच माहिती आपल्याला तेव्हाही कळली आणि आताही तीच कळली. बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस अर्णव हा इकडे ह्या आपल्या सुप्रियाच्या घरी येतो, तिथे आता ईश्वरीच्या घरी मिठाई बनवण्यासाठी आता अर्णवला बोलवलेलं असतं. तेव्हा आता अर्णव तिथे येतो. अर्णव आता सर्व काही श्रेय आपल्या ईश्वरीला देतो आणि त्यावेळेस मात्र ही लावण्य जी आहे, लावण्य आता काही माणसं ह्या ईश्वरीची ऑर्डर जी आहे ती मध्येच ड्रॉप करण्यासाठी पाठवणार असते. ही लावण्य त्या माणसांना बोलते की तुम्ही जी काही ही ऑर्डर आहे ना ती अजिबात पूर्णपणे मध्ये ड्रॉप करून टाका, अजिबात ही ऑर्डर पोचून द्यायची नाही, असं लावण्य ही त्या माणसांना बोलते. ते माणसं बोलतात की ठीक आहे, आम्ही तुम्हाला खूप गुड न्यूज देतो, असं म्हणत आता ती तेथून जातात. लावण्य बोलते की बघतेच कशी ही ऑर्डर आता पोच करते ती, असंही लावण्य आपल्या मनाशी बोलते. तर मित्रांनो, नेमकं आता होणार तरी काय हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.